नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल म्हणजेच कोकण ड्रीम प्रॉपर्टीमध्ये. मित्रांनो, आज जी आपण प्रॉपर्टी बघतो ही प्रॉपर्टी आहे कसोप या गावी आणि कसोप हे रत्नागिरी पावस हायवे लगतचं गाव आहे. ही प्रॉपर्टी जी आहे ही आतमध्ये गावात नसून हायवे लगतच आहे आणि कसोपचं जे हे लोकेशन आहे ते साधारण 6 ते 6.25 किलोमीटरच्या अंतरावर रत्नागिरी शहरापासून आहे आणि भाटे बीचपासून साधारण 4.4 किलोमीटर म्हणजे साधारण 4.25 किलोमीटरच्या अंतरावर हे लोकेशन आहे. टोटल इथे 3 प्लॉट्स आहेत, त्यामध्ये 3.5 गुंठ्याचे 2 प्लॉट आणि 3.25 गुंठ्याचा एक प्लॉट विक्रीस आहे. तर मित्रांनो, या प्लॉटची किंमत सांगण्यापूर्वी अजून एक विनंती आहे की आपल्या या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच बजेटमधील प्रॉपर्टी तुमच्यासमोर येतील. तर मित्रांनो, या प्रॉपर्टीची किंमत आहे 4 लाख रुपये प्रति गुंठा आणि रत्नागिरीपासून अगदी जवळ असलेली ही प्रॉपर्टी आहे. ज्यांना कोणाला घर बांधायचं आहे, बंगलो बांधायचा आहे त्यांच्यासाठी उत्तम असा हा पर्याय आहे. तर ज्यांना कोणाला व्हिजिट करायचं आहे किंवा याच्याबाबत अधिक माहिती घ्यायची आहे तर आमच्या संपर्क क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका. तुमच्यासोबत आम्ही या प्लॉटचा नकाशासुद्धा शेअर करत आहोत. तर ज्यांना कोणाला या जमिनीमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी आमच्याशी संपर्क करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन प्रॉपर्टीसोबत. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. धन्यवाद.